रामकृष्ण हरी माऊली माऊली ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर टाळ मृदुंगाच्या निनादात शिराळा गोरक्षनाथ दिंडी श्रद्धेने भरलेल्या वारकऱ्यांच्या समुदायाने शिराळा येथील माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या निवासस्थानी मार्गस्थ होत असताना प्राध्यापक कॉलनीतील नागरिकांनी शेकडो भाविकांचे स्वागत करत पालखी शिराळा येथील अंबामाता मंदिराकडे विसाव्यासाठी मार्गस्थ झाले. शिराळा गोरक्षनाथ मंदिरपासून पालखी सोहळा शहराच्या दिशेने मार्गस्थ झाले. फुलांचा वर्षाव करत सेवाभावाने वारकऱ्यांची माजी मंत्री शिवाजीराव नाईक, रणधीर नाईक, राजश्री नाईक, शीतल नाईक, अनिता नाईक, बी सी पाटील, करमाळा सरपंच सचिन पाटील यांच्यासह शिराळ्यातील अनेक मान्यवरांनी दिंडीचे स्वागत केले. शिराळा येथे गोरक्षनाथ मार्गे मानाची दिंडी पंढरपूरकडे प्रयाण झाले. त्यावेळी दिंडीचे स्वागत माजी मंत्री शिवाजीराव नाईक, रणधीर नाईक यांनी केले. Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे.